महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागलेली असून अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाटसुद्धा पाहायला मिळतोय. यातच जालन्यातून एक धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर येते आहे. जालना तालुक्यातील भाटेपुरी येथे अंगावर वीज पडून एका 24 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाला असल्याची घटना काल 12 मे रोजी घडली आहे. विठ्ठल गंगाधर कावळे असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. भाटेपूर येथील शेतकरी विठ्ठल कावळे हा शेतात मान्सूनपूर्व कामे करण्यासाठी गेला होता. मात्र अचानक 2 वाजण्याच्या सुमारास विजांच्या कडकडासह वादळी वारा आणि पाऊस सुरू झाला. त्याचवेळी अंगावर वीज कोसळून या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. गावकऱ्यांनी त्याला तात्काळ जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असताना डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. याची माहिती कळताच मृतदेह प्रशासनाने शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला असून भाटेपुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. या घटनेने पंचक्रोशीत शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.